नमस्कार. सायली नागराजवर खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सायली कसलाही विचार न करता तिथे पडलेल्या काठीने नागराजला बदडत असते. तेव्हा रविराजजवळ नागराज भीक मागत असतो, दादा, अरे दादा, वाचव ना मला, हे सर्व काय चालू आहे? पण रविराज मात्र नागराजकडे दुर्लक्ष करतात. ते त्याला म्हणतात, तुझ्या कर्माची शिक्षा, दुसरं काय. नागराज, तू मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न केलास आणि अर्जुनने त्याचे पुरावे सादर केलेत आणि आता मात्र मी तुला अजिबात वाचवणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, आता सर्वच संपलंय, आता मला काय करावं तेच कळत नाही आहे, पण मी शांतसुद्धा बसणार नाही. एकेकाला एकेकाची लायकी दाखवणार. नागराज काका, तुमचा माझ्या मधुभाऊंशी काय वाईट होतं ते मला सांगा. तेव्हा लगेच नागराज म्हणतो, हे बघ सायली, मला सोड, मी काही केलेलं नाही. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, तसं नाही ग, या नागराजला आहे ना पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. याला जेव्हा थर्ड डिग्री देतील ना तेव्हाच याच्या तोंडून सत्य वधवता येईल. आता मात्र मी अजिबात शांत बसणार नाही. एकच गोष्ट नक्की, ती म्हणजे तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी कधीच तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र सुमन बोलते, खरं सांगू का, मला तर आता कळतच नाहीये की काय करावं ते. तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाऊन कसे काय वागू शकता? तेव्हा लगेच नागराज बोलतो, मी काहीही केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र रविराज त्याच्या मुसक्या आवळत त्याच्या सनसनीत कानाखाली देतात आणि त्याला म्हणतात, तुझी लायकीच नाहीये नागराज, मुळात तू कसा आहेस हे मला चांगलं माहिती आहे. नागराज, तुझ्यासारख्या माणसाला चांगलाच धडा शिकवला पाहिजे आणि त्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही. तू मधुभाऊंना का मारलंस नागराज, हे जोपर्यंत तू सांगत नाहीस तोपर्यंत तरी मी तुला शांतपणे जगू देणार नाही. तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि इन्स्पेक्टर साहेब नागराजच्या हातात बेड्या ठोकतात आणि नागराजला म्हणतात, नागराज चला जेलमध्ये चला, तुमची तिथेच चांगली खातिरदारी करतो. तेव्हा मात्र नागराज सायलीला बोलतो, सायली, सायली माझं ऐक, मी काही केलेलं नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, मला काही ऐकायचं नाही, तुम्ही काहीतरी केलं म्हणूनच तुम्हाला भीती वाटतीये आणि आता मात्र त्या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, शेवटी सगळंच संपलंय, आता मला या विषयावर नाही बोलायचं. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडतील.
तेव्हा मात्र मोठ्यानी रविराज म्हणतात, घेऊन जा या नराधमाला आणि त्याची चांगलीच खातिरदारी करा आणि त्याच्याकडून सत्य वधवून घ्या. तेव्हा लगेच नागराज बोलतो, कसलं सत्य दादा? तेव्हा मात्र लगेच अर्जुन स्वतःजवळचं CCTV footage पोलिसांच्या ताब्यात देतो आणि त्यांना म्हणतो, माझ्याकडे दुसरी सुद्धा कॉपी आहे, पण तुम्ही हे CCTV footage बघून घ्या आणि मग याला काय शिक्षा करायची ते करा. तेव्हा मात्र नागराज स्वतःशीच बोलतो, अडकलो, चांगलाच अडकलो मी, आता काय करावं तेच कळत नाही मला. पण मला शांत बसून चालणार नाही, मला काही ना काहीतरी केलं पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र नागराज खूपच हादरलेला असतो. नागराज मोठ्याने बोलतो, आता सगळं संपलं, आता मला या विषयावर फक्त आणि फक्त महिपतच वाचवू शकतो. तेवढ्यात मात्र सायली नागराजला बोलते, तुम्ही असं का केलं हे मी नक्कीच शोधून काढेन, पण तुमच्या या वागण्याला मी कधीच खतपाणी घालणार नाही. इकडे रविराज सायली समोर हात जोडतात आणि म्हणतात, सायली, सायली बाळा मला माफ कर, माझं चुकलं. सायली बाळा, मी तुझ्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं, पण मी मात्र आज खूपच चुकीचं वागली. खरं सांगायचं तर ज्या पद्धतीने मी वागली ना ती पद्धत चुकीची होती. तेव्हा मात्र खूपच राग सायलीला येतो आणि सायली म्हणते, रविराज काका तुम्हाला हात जोडायची गरज नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवा रविराज काका, तुम्ही असं काहीही वागलेला नाहीत आणि तुम्ही कधी असं वागणार सुद्धा नाही याची मला खात्री आहे. रविराज काका, पूर्णपणे मला माहिती आहे की तुम्ही कायम आमच्या पाठीशी उभे आहात. तेव्हा मात्र रविराज बोलतात, सायली मी कायम तुझ्या पाठीशी उभा आहे आणि कायम तुझ्या पाठीशी उभा राहणार, तू काळजी करू नको सायली. तेव्हा लगेच सायली बोलते, खरं सांगायचं तर जेव्हा हा व्हिडिओ बघितला तेव्हा मात्र अंगावर शहारे आले. असं वाटलं की नागराज काकांनी माझ्या मधुभाऊंना का मारलं? मला तर त्या महिपतवरती डाऊट होता, पण हे सर्व बघितल्यानंतर मात्र मी हलले. मला काय करावं तेच समजे नाही. पण काहीही झालं तरी सुद्धा मी या माणसाला सोडणार नाही. या माणसाला मी फाटसावर लटकवल्याशिवाय गप्प बसणार नाही. सुमन काकू खरंच सॉरी, पण माझ्यासाठी माझे मधुभाऊ म्हणजे काय आहे ते तुम्हाला माहिती आहे. सुमन काकू खरं सांगायचं तर आजपर्यंत मी कधीच कोणत्याच आशेने तुमच्याकडे आले नाही, पण आज मात्र मला खूप मनापासून वाटतं की तुम्ही माझी साथ करावी. तेव्हा लगेच मोठ्याने सुमन बोलते, अगं तू नको काळजी करूस बाळा, मी तुझ्या सोबत आहे आणि कायम राहणार. तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आम्ही त्यांना शिक्षा होईल यासाठीच प्रयत्न करू, कारण आमच्यासाठी सुद्धा तेच महत्त्वाचं असेल. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा सायली बोलते, खरंच thank you.
तुमच्यामुळे मला या गोष्टीसाठी खूपच आधार मिळणार आहे आणि खरं सांगायचं तर मधुभाऊंच्या गुन्हेगाराला शिक्षा मिळणार आहे. तेव्हा मात्र सुमनच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि सुमन बोलते, खरं सांगायचं तर मला सुद्धा कळत नाही, पण आता मात्र मी शांत नाही बसणार. एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प नाही बसणार. तेव्हा मात्र सुमन तिथून रडत रडत निघून जाते. त्यावेळेला प्रतिमा सायलीला बोलते, सायली तू सुमनची काळजी करू नकोस, तिला वाईट वाटणारच, मी आहे ना तिच्यासोबत, मी तिला समजवेन, पण तू मात्र स्वतःची काळजी घे. सायली तू काळजी करू नकोस, आम्ही सगळेजण तुझ्या सोबत आहोत. तेव्हा रविराज सायलीच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि मोठ्याने बोलतात, सायली आम्ही सगळेजण तुझ्या सोबत आहोत आणि काहीही झालं तरी या नराधमाला शिक्षा होणारच. माझा भाऊ असला तरी सुद्धा मी त्याला माफ करणार नाही. माझ्यासाठी गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र सायली बोलते, रविराज काका हे मला तुम्ही सांगायची गरज नाही, कारण मी तुम्हाला ओळखते ना रविराज काका, तुम्ही कधीच कोणत्याही गुन्हेगाराला पाठीशी घालणार नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच खुश असतात. त्यावेळेला लगेच रविराज मोठ्याने बोलतात, सायली तू आता जा घरी. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मला माहिती आहे सिनियर तुला किती त्रास होत असेल, पण खरं सांगू का सिनियर, जे काही घडतंय ना ते चांगलं घडत नाही. आज नागराज काका असं का वागला ते आपल्याला शोधून काढावं लागेल, कारण नागराज काका एवढ्या जर का खालच्या थराला जाऊ शकतो तर तो नक्कीच काहीतरी करू शकतो, आपल्या सगळ्यांची वाट लावू शकतो. तेव्हा मात्र मोठ्यानी रविराज म्हणतात, नागराजला मी कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर माझा भाऊ आणि एवढ्या खालच्या थराला मला कधीच वाटलं नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा या सर्व गोष्टींची शिक्षा मात्र त्याला मिळणार. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, मिसेस सायली चला, आपण ज्या कामासाठी आलेलो ते काम झालंय आणि आता या विषयावर मला वाद नकोय. तेव्हा तो सायलीचा हात धरतो आणि तिथून जात असतो. तेव्हा लगेच सायली प्रतिमाला बोलते, प्रतिमा आत्या प्लीज सुमन काकूंना जपा, कारण त्यांची अवस्था खूपच बिकट आहे. मला कळतंय ना त्यांच्यावरती आता काय ओढावलं असेल ते, पण प्लीज सुमन काकूंना समजवा, सायली मुद्दामून हे करत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतिमा बोलते, तू काळजी करू नकोस सायली, सगळं नीट होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रतिमा आत्या सुमनला समजावून सुमनला खरोखर सायलीच्या बाजूने उभं करेल का आणि खरोखर नागराजसारख्या नराधमाची सगळी कारस्थानं उघड होतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.